शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं तूर पिकात आलेलो आहोत आणि तूर पिकामध्ये आपण इथं शिवनेरी पंचेचाळीस या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आणि शिवनेरी पंचेचाळीसच्या इथं बघा शेंगा परिपक्व झालेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे परिपूर्ण शेंगाने लदबदून लवकरात लवकर आलेली आहे. आणि अंतर जे आहे हे आपण इथं कोरडवाहू असल्यामुळं नऊ फूट घेतलेलं आहे आणि आतमध्ये सोयाबीनच्या सहा ओळी सव्वा फुटाच्याच घेतल्या होत्या. तर इथं बघा पूर्ण तूर पिवळी पडलेली आहे. बघा शेंगा पूर्ण पिवळ्या पडल्या, दाणे पण भरणं चालू आहे, काही शेंगा वाळल्या पण आपण बघू शकता. अशा प्रकारे. आणि बघा इथं पूर्णपैकी दाणे भरले, वाळणं पण चालू आहे आणि माल पण भरगच्च आहे. बघा दोन्ही साईडने लवून पडली म्हणजे वाकून पडली अशा प्रकारे आणि माल भरगच्च लागलेला आहे, आपण इथं बघू शकता. हे बघा अशा प्रकारे तूर परिपूर्ण वाकून पडलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या तुरीपासून आपल्याला साधारणतः एकरी पाच क्विंटलपासून साडेसोळा सतरा क्विंटलपर्यंत उतारा येईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. तूर भरगच्च माल लदबदून आहे बघा. आणि विशेष म्हणजे या तुरीला यू आर यू पी प्रक्रिया असल्यामुळं याच्यावर वरखत, टॉनिक, बुरशीनाशकाची काहीही गरज नाही. फक्त आपण याला एकदा किंवा दोनदा किंवा तीन वेळ रासायनिक खत डी ए पी दहा सव्वीस सव्वीस कुठलंही देऊ शकता. ओलितालाही चालते, कोरडवाहूला पण चालते. एकरी चार ते पाच किलो बियाणं पेरणी करायचं, दुसरं काहीही करायची गरज नाही. आणि माल परिपक्व लवकरात लवकर होते. बघा इथं कुठेही फूल वगैरे नाही, वाळणं चालू झाली. साधारणतः वीस तारखेपर्यंत हिची कापणी पण होऊ शकते वीस बावीसपर्यंत किंवा पंचवीसपर्यंत, कारण काही काही शेंगा हिरव्या आहेत पण काही काही वाळलेल्या आहेत. तरी आपण या महिन्याचा या एवढा महिना धरून टाकू पंधरा दिवस. तर अशा प्रकारे इथं नियोजन आहे. आपण बघू शकता आज पंधरा तारीख आहे, अजून पंधरा दिवसात कापणीच होऊ शकते हिची. बघा कशा प्रकारे. आणि उतारा पण चांगला आहे, फवारण्या वगैरे काही जास्त गरज नाही, फक्त इमामेक्टिन फवारायचं, फुलं आहे तोपर्यंत, नंतर कोराजनची शेवटची फवारणी देऊ शकता.